अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, परिवर्तनी एकादशी भाद्रपद मासच्या शुक्ल पक्षात येत आहे. या एकादशीला परिवर्तन एकादशी असे म्हणतात, कारण भगवान विष्णू हे चातुर्मासाच्या योगनिद्रेमध्ये आहेत. अजून चार महिने ते योगनिद्रेमध्ये राहतील आणि ह्या चातुर्मासाच्या दिवसात आजच्या दिवशी म्हणजे चत परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रेत अवस्थेत एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर होतात, म्हणून याला परिवर्तनी एकादशी असे म्हणतात. परिवर्तनी एकादशीला पद्म एकादशी असेही म्हणतात. या एक परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आराधना केल्याने, उपवास पकडल्याने सर्व प्रकारच्या पापापासून मुक्ती मिळते, सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात आणि सर्व प्रकारच्या सुख मिळाल्यानंतर मृत्यूनंतर वैकुंठ लोकाची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून ह्या ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही उपवास पकडत असाल तर खूपच चांगली गोष्ट आहे आणि जरी उपवास नाही पकडला तरी भगवान विष्णूंची पूजाही करावी, नामच जप स्मरण करावे, विचार आणि वागणूक हे आपले चांगले ठेवावे, नियमा नियमाचे पालन करावे. जरी उपवास नाही पकडला तरी आपण एकादशीच्या नियमाचे पालन करावे, तामसिक वस्तूचा त्याग करावा, तांदूळ हे व-, वर्ज्य करावे. तुम्ही भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा ही मिळते. आज आपण बघणार आहोत की एकादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे, कधी समाप्त होणार आहे, उपवासच आपण कधी सोडायचा आहे, म्हणजेच पारण कधी करायचे आहे, म्हणजेच कधी उपवास सोडावा, उपवास सोडण्याचा शुभमुहूर्त काय आहे आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा कशी करावी, कुठला मंत्र बोलावा, कुठल्या उपाय केल्याने भगवान विष्णूची आप-, आपल्यावर असीम कृपा आपल्याला मिळेल आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. विशेष अशी माहिती आज आपण बघणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी बघा, एक परिवर्तनी एकादशी तिथी ही सुरू होणार आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे चार सप्टेंबरला सकाळी चार वाजून एकवीस मिनिटांनी. तर एकादशीचा उपवास हा कधी पकडायचा आहे, तर उदय तिथीनुसार एकादशी ही तीन सप्टेंबरला ही तिथी आहे, म्हणून आपण उपवास तीन सप्टेंबरलाच पकडायचा आहे. एकादशीचा उपवास आपण पकडणार आहोत. बुधवार वार बुधवार आहे. उपवास हा पकडल्याने आपल्याला सूर्योदय यामध्ये नामजप स्मरण के करायचे असेल तर सूर्योदय हा सकाळी तीन वा-, वाजता होणार आहे आणि सूर्यास्त हा संध्याकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होईल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजेपासून ते सकाळी पाच वाजेपर्यंत राहील. बुधवारी अभिजित मुहूर्त हा नाही आहे, पण राहू काळ हा दुपारी बारा वाजून पासून ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत राहील. यावेळेस कोणतेही शुभ कार्य तुम्ही करू नका. आता एकादशीचे पारण म्हणजे उपवास कधी सोडायचा आहे, तर मंडळी उपवास आपण पकडतो तेव्हा पारण म-, मध्ये द्वादशी तिथी ही कधी आहे हे निश्चित करणे करायचे असते, कारण द्वादशी तिथीमध्येच पारण करतात आणि हरि हरिवासन समाप्तीनंतर उपवासाचे पारण करतात. तर द्वादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे? चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी चार वाजून एकवीस मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे पाच सप्टेंबरला सकाळी चार वाजून आठ मिनिटांनी. तर मंडळी, हरिवासन समाप्ती ही चार सप्टेंबरला गुरुवारी सकाळी दहा वाजून अठरा मिनिटांनी. तर मंडळी, तुम्ही सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटांपासून ते अकरा वाजेपर्यंत मध्ये तुम्ही उपवास सोडू शकता. समजा यावेळेस तुम्हाला पारण करणे शक्य झाले नाही तर दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून सात मिनिटांपर्यंत तुम्ही उपवास सोडू शकता. मंडळी, परिवर्तनी एकादशी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. भगवान विष्णूचे या दिवशी तुम्ही गायत्री मंत्र, गायत्री स्तोत्र देखील बोलू शकता. विष्णू सहस्त्रनामाचे स्तोत्राचे पठण किंवा श्रवण देखील तुम्ही करू शकता. यामुळे देखील तुमच्या जीवनामध्ये खूप असा फरक पडतो. तसेच जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच असते. त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीचा विश लक्ष्मी अष्टक हे नक्की बोलावे. तसेच श्रीसूक्तचा देखील पठण करावे. तुम्ही तुम्हाला जो माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो देखील तुम्ही या दिवशी नक्की बोलावा. त्यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. तर मंडळी, असा हा परिवर्तन एकादशीच्या दिवशी तुम्ही केळाच्या झाडाला हळदीच्या पाण्याचे लेपन लावून त्यांची पूजा करा. तसेच केळाच्या झाडाला हळदीचे पाणी हे अर्पण देखील करा आणि हळदीचा टिळा देखील केळाच्या झाडाला लावा. त्यामुळे या दिवशी भ- भगवान विष्णू हे आकर्षित होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. मंडळी, परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या वामन स्वरूपाची उपासना केली जाते. भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्याचे म्हटले जाते. म्हणून परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजे पूजेत तुळशीचा समावेश हा आवश्यक असतो. असे मानले जाते की असे केल्याने भगवान विष्णू हे प्रसन्न होतात. पूजेचे पुण्य पूर्ण पुण्य मिळू शकते. जीवनात सुरू असलेल्या समस्या, दुःख आणि संकटे दूर होतात. तसेच भगवान विष्णूंना तुम्ही कुठलाही नैवेद्य दाखवाल त्याच्यात तुळशीपत्र हे नक्की ठेवावे. मंडळी, आर्थिक समस्या जर तुम्हाला असतील तर या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीला गंगाजल अर्पण करावे. असे मानले जाते की त्यामुळे आर्थिक समस्या दूर होतात, आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते असे सांगितले जाते. मंडळी, परिवर्तनी एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये तीळ आणि हळद टाकून आंघोळ करून घ्यावी आणि नंतर उंबऱ्याला हळदीचे लेपन लावावे, दरवाजावर स्वास्तिक काढावे आणि नंतर सूर्याला अर्घ द्यावा. त्याच्यानंतर तुम्ही तुमची नित्यनियमाची पूजाही करून घ्यावी. श्रीहरी विष्णूंना पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करावा आणि त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना एका जिथे तुम्ही पूजा करणार आहात तिथे ठेवावे आणि त्यांची त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, चंदनाचा टिळा लावावा, पिवळी फुले अर्पण करावे, पिवळे नैवेद्य अर्पण करावा. मंडळी, परिवर्तनी एकादशी ही गणपतीच्या दिवसात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाला देखील तुम्ही पिवळे नैवेद्य अर्पण करावा. मंडळी, बुधवारी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण दिवस परिवर्तनी एकादशी आहे. या दिवशी पूजेचा शुभ काळ हा सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांपासून ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत असेल. या काळात तुम्ही श्रीहरी विष्णूंचे पूजन करता येऊ शकेल. परिवर्तनी एकादशीच्या दिवशी तुम्ही दुपारी देखील हा हे उपवास सोडू शकता. दुपारी तुम्ही एक वाजून छत्तीस मिनिटांपासून ते चार वाजून सात मिनिटांपर्यंत तुम्ही पारण करू शकता. एकादशीचे व्रताने केवळ धार्मिक लाभच मिळत नाही तर आरोग्यासाठीही हे ते फायदेशीर असते. तर मंडळी, असा हा परिवर्तनी एकादशीचा उपवास तुम्ही कधी पकडावा, कधी सोडावा याविषयी होते. कुठल्या मंत्राचा जप करावे, कुठले स्तोत्राचे पठण करावे याविषयी होता. काय उपाय केल्याने काय होते यासाठी देखील हा व्हिडिओमध्ये माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.